कौडगाव येथे राज्यातील पहिला tecqnical textile park M I D सीच्या माध्यमातून उभारण्यात येतोय. या ठिकाणी पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी एकशे अकरा कोटी चाळीस लाख रुपयांचा प्रस्ताव तयार झाला असल्याची माहिती आमदार ranajagjitsingh patil यांनी दिली. कौडगाव औद्योगिक वसाहतीत नव्वद हेक्टर जमिनीवर tecqnical textile park तयार करण्यात येणार आहे. एम I D सीच्या मुख्य अभियंत्याकडून या पार्कच्या पायाभूत सुविधांचा आराखडा तयार करण्यात आला आहे. या प्रकल्पातून सुमारे दहा हजार रोजगार निर्मिती होणार आहे. रस्ते, पूल, पाणी पुरवठ्यासाठी पाईपलाईन, विद्युतीकरण व वृक्षारोपण या कामांकरिता एकशे अकरा कोटींच्या अंदाजपत्रकीय किमतीचा कामांचा प्रस्ताव मान्यतेसाठी सादर करण्यात आला आहे. धाराशिव शहरासाठी उजनी धरणातून आणलेल्या पाण्यातून दोन एम एल डी पाणी एम I D सीसाठी आरक्षित आहे. यासाठीची रक्कम धाराशिव नगर परिषदेत जमा करण्यात आली होती. गॅस पाईपलाईन तसेच दळणवळण सुविधा येथे उपलब्ध असून आता पायाभूत सुविधा निर्मितीवर लक्ष केंद्रित करण्यात आले आहे. दळणवळणासाठी आवश्यक सुविधाही येथे उपलब्ध आहे. त्यामुळे उद्योजक येथे आकर्षित होतील. त्यामुळे ही कामे लवकरात लवकर मंजूर करून घेण्याचा प्रयत्न आहे. केंद्र सरकारच्या वस्त्रोद्योग मंत्रालयाच्या माध्यमातून मुंबई येथे आयोजित केलेल्या तांत्रिक वस्त्र निर्मिती प्रदर्शनामध्ये एम I D सीने लावलेल्या दालनाला अनेक उद्योजकांनी भेट दिली होती. त्यामुळे पायाभूत सुविधा पूर्ण होताच मोठी गुंतवणूक होईल असा विश्वास आमदार ranajagjitsingh patil यांनी व्यक्त केला.